राहून जात आहे असं आपण करायचं.
पालकची भाजी ही पौष्टिक असते ना. पालकच्या भाजीवर आपल्या शरीराला खूप फायदे आहे.
अशी सुकलेली आहे, सुकलेली आहे.
कोथिंबीर बघा शरीरासाठी थंड आहे ना. कोथिंबीर अशी जर कच्ची खाल्ल्यात आली तर आपलं शुगर पण मेंटेन असते आणि आपल्या उष्णतेसाठी कोथिंबीर फार गुणकारी औषधी आहे. ही पालक आहे, ही पोकळ्याची भाजी आहे. बघू जरा ती.
गावच्या भाज्या आहेत.
हा गावच्या भाज्या आहे, पोकळ्याची भाजी बघा.
आणि सगळ्यांनी पालेभाज्या खायच्या.
पालेभाज्या खाव्या आरोग्यासाठी, आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी पालेभाज्या खाण्या खूप गरजेचे आहे. कडधान्यात कसं माणसाला गॅस होतो, अनेक आजार निर्माण होत असतात. कडधान्य खावे पण क्वचितच खावे, पण पालेभाज्या शक्यतो रोज खावे. त्याच्यामुळे आरोग्याचे फायदे खूप आहे. पोट साफ होतं ना.
ही मेथी आणि ही मेथी, मेथी कमरेला चांगली असते आणि हिवाळ्यात जास्त करून खायची.
मेथीची भाजी ही मेथी खावी. उन्हाळ्यामध्ये कमी खा, पण उन्हाळ्यामध्ये उष्णता आहे, थंडीमध्ये करा मेथी का खावी? आपल्या संधिवात असतो आणि सर्दी कफ ही जास्त जास्त प्रमाणात होतात. मग मेथी खाल्ल्यामुळे ते आपल्या आजाराचे प्रमाण कमी राहतात. पपई खावे, संत्र, मोसंबी. आरोग्याच्या दृष्टीने भाजी खाणे खूप चांगलं आहे. त्याचे पराठे करा, मेथीची भाजी, सुकी भाजी करा, डाळ घालून करा. खूप आहे मेथीच्या भाजीचे हे. ही माझ्या लेकीच्या शेतातल्या भाज्या आहे. हो, माझी लेक स्वातीच्या शेतामध्ये बघा किती फ्रेश भाज्या आहे बघा.
अरे सुकलेल्या भाज्या दिसताय आणि भाज्या.
हा, आरोग्याची काळजी घेण्यासाठी खूप आहे, खूप फायदेशीर आहे.
आता आम्ही आईला घेऊन इकडेच येणार आहे गावाला. आईचं इतकं मन रमलेलं आहे की आई म्हणते मुंबई नाही मला करायची, आता मी
ओ हो
काकांचं सुद्धा काय, काकांचं काय ते
गावातच राहणार शेतीमध्ये.
हो, हा बघा.
झोपेला मस्त न सांगता न सांगता
काका काका कसे आराम आराम करतात बघा. जा आई बोलू नका बाई,
जावाई लेकीला समाधान करतो. जावाई लेकीला समाधान करताय काका. मला असं आरामशीर लोक आवडतं बाई, मला असं
नाही स्वाती, त्यांचं आहे बघ. काय नाही.
असे समाधानकारकच लोक आवडतात मला. असं काही काही नाही जाणारे लोक नाही आवडत माझ्याकडे. यावं तसं काही नाही, शांततेत यावं छान.
आम्हाला जास्त लेकीला त्रास द्यायला आवडत नाही. आपण पण तिच्यामध्ये आपण पण सामील होऊन व्यवस्थित काम करून लागायला आवडतं.
मला नाही आवडत मुला.